हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आज सकाळपासून ऊनच पडलंय, तर आताच परसबागेमधून जाऊन आली आहे. थोडीफार भाजी आली होती तर ती काढली, कारण की भाजी होईल बनवायला. तशी काय जास्त नव्हती, एक दोडका होता, तो काय आता वाढणार नाही, तेवढाच आहे. दोन तीन दिवस झाले बघते, त्यामुळे काढून घेतला. थोड्याशा शेंगा होत्या तर त्या काढून घेतल्या, कारण माकडांची चाहूल लागली इकडे. तर म्हटलं माकडं यायच्या आधी आपण सगळ्या भाज्या काढून घेऊया. तेवढंच आपलं एक बटाटा टाकला की आपलं भागून जातं भाजीचं. आणि भेंडी पण बघितली तर भेंडी पण आहेत चार पाच, तर त्या पण काढल्या. एकच वांगा आलाय आणि आता फुलं येत आहेत वांग्यांच्या झाडांना. तर ऊन पण छान पडलंय, त्यामुळे भाजी पण व्यवस्थित होईल आणि फुलं पण यायला सुरुवात झाली आहे. सुयोग गेले आहेत गायींना घेऊन चरवायला. इथे माझं कामं सगळं आवरलंय, फक्त जेवण करायचं बाकी आहे. तर ते काय आता मी घेते करायला, कारण आज सगळे कपडे वगैरे भरपूर धुवायचे होते, मशीनला लावायचे होते, सुकत घालायचे आहेत. तर ते करते आता एक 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 एक. ते काही यायचा आता टाइम पण झालेला आहे. आज ब्लॉगला पण उशिरा सुरुवात केली. सकाळच्या घाई गडबडीमध्ये व्हिडिओ शूट वगैरे करायला नाही जमत, कारण की मग त्यातच वेळ जातो. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता आम्हाला सहाच्या अगोदरच उठावं लागतं, कारण की गायींचं दूध वगैरे काढायचं असतं, वासरं लुचवायची असतात. त्यामुळे सकाळ सकाळ शूट करणं पॉसिबल होत नाही. पण एक दिवस बघूया माझं रुटीन, माझं आणि ह्यांचं रुटीन सकाळपासूनचं नक्की तुमच्यासोबत शेअर करेन मी. तर इकडे मी काढलेला आहे दोडका, शेंग काढली आहे, पाच सहा भेंडी असतील मोठी झालेली ती काढली आणि एकच वांग होतं ते काढले. अजून आहेत वांग, म्हणजे फुलं वगैरे आली आहेत, भेंडी पण भरपूर आहेत, पण ती छोटी छोटी आहेत. आणि शेंगा काढून टाकल्या, कारण माकडं आली ना की शेंगा पहिल्या खातात आणि हे फुकटचं तोडून टाकतात, खात नाही पण अर्ध तोडणार आणि खाली टाकणार. त्यामुळे मी घेतलं. आणि आता काही ही शेवटची साईज आहे असं मला वाटतंय. दोन तीन दिवस झाले काय वाढतच नाहीये, म्हणून म्हटलं काढूनच टाकूया. बघूया आता काय करायचंय काय नाही. इथे हा धुरीचा टोप ठेवलाय. ह्या आपल्या मखमल्या आता उंच झाल्या आहेत, तर त्यांना ना सपोर्ट द्यायचा आहे, म्हणजे रशीने वगैरे असं थोडं बांधून ठेवायचं आहे साईडने, नाहीतर त्या पडून जाणार खाली. असं सगळीकडेच करायचंय. इकडे तर छान असा गुच्छाच झालाय पूर्ण. आणि हे भुईमुग आता वाढतायत, नाहीतर एवढे दिवस ना छोटे छोटेच दिसत होते. आणि ही बघा हळदीची पानं.
नाही आता काय, आता तुला भूक लागली असेल, चल आता माऊ चल, ए माऊ चल. ते बघा, आई आई माझा पाय धरला. मॅडम आमची दुधू पिते इकडे. ओ माऊ.
दोन दिवस मस्तपैकी जरा जरा मधून मधून ऊन पडतंय, नाही तर खूप पावसानं हैराण केला होतं. कारण जास्त पावसामुळे आपल्याला जरा भाजीला पण जोर लागत नव्हता, पण आता बऱ्यापैकी लागायला लागला आहे बघा. आणि मी आता इकडे गायींबरोबर आहे, तर इकडे आता ऊन बघा किती मस्त आलं एकदम. आणि इकडे मोर ओरडत आहेत, खूप टाईम झाला, पण ते मी पुढे गेलो की ते पुढे पुढे जातात. मला तुम्हाला दाखवायचं होता, इथे दोन तीन आहेत, तर बघू आता जरा पुढे जातोय मी, दिसलेच तर बघू. इथे आतमध्ये आहे, पण तो आतमध्ये जाळीमध्ये बाहेर येत नाही. मगाशी आले होते बाहेर, पण मी कॅमेरा बघी काढेपर्यंत लगेच आतमध्ये गेले आणि मला बघितलं होतं ते आता लगेच पळून जातात. तो बघा, गायींना ज्यावेळी मी चरवायला येतो त्यावेळी हे मोर, लांडोर असे ससा आणि ते ज्या रान रानामध्ये जे कोल्हे असतात ते, असं काही नाही काय नेहमी बघायला मिळतं. पण ते आपल्याला माणसांना जे बघितलं की ते लगेच पळून जातात, थोडा वेळ जात असतात आपल्यासमोर. हे जे हा इथे कसं म्हणजे सारणसारखं आहे, पर्यासारखं, त्याच्या पलीकडे तर ते खूपच असतात त्या साईडला. त्या साईडला मी कधी कधी जातो गायींना घेऊन, पण तिकडे जे असे मोठे मोठे गहू रेडे वगैरे असतात, म्हणजे वाघां वाघाचा पण वावर असतो, त्यामुळे मी एक दोनदा फक्त वर गेलो होतो, पण नंतर नाही मी जात जास्त करून, कारण तिकडे वरती गवत पण चांगलं आहे चरण्यासारखं गुरांना. पण हा गहू रेडे वगैरे आले की सगळी पळापळ होते, गुरं पळत सुटतात, हे मारण्याचे वगैरे चान्सेस असतात गुरांना, म्हणून मी पण तिकडे जात नाही आता जास्त.
गौरी, डॉली आणि वसू इकडे आलीच नाही. त्या मला वाटतं तिकडे आपल्या घराच्या अवतीभोवतीच फिरत चरतायत. म्हणजे बकऱ्या, राधा ही नवीन आपली गाय आणि इकडे बाबी, हे लोक इकडे आलेत. तर बघ, जर आता तिकडे पलीकडे जर गाय स्वतःहून गेल्या तरच मी तिकडे जातो, नाही तर जात नाही.
आज मी बनवणार आहे दह्याची कढी आणि आपलं दोडका जो एक काढलाय त्याची चटणी बनवून बघणार आहे फर्स्ट टाइम. तर बघूया कशी होते. इथे मी घरी लावलेलं दही घेते. आधी कुकर लावला आणि आता कढी करून घेते पटकन, त्यानंतर मग भाजी वगैरे करेन. तर इकडे घेते मी कढी बनवायला. तेल पण टाकलंय, त्यामध्ये टाकते ठेचलेला लसूण. लसूण धुवून सालीसकटच टाकते. राई, जिरं, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि आलं किसून. आणि आता यामध्ये मी ही दही टाकते. दहीमध्ये साखर आणि हळद टाकली होती आधीच. मीठ मी सर्वात शेवटी टाकते. ज्या वेळेला कढी थोडी उकळली की गॅस बंद केला त्यानंतर मग मीठ टाकणार, कारण आधीच मीठ टाकलं तर कढी फुटण्याची शक्यता असते. आणि अशी सिंपल बनवते मी. एक साईडला इथे कुकर पण लावलाय. आणि ह्यामध्ये थोडंसं बेसन पण टाकणार आहे. आता दहीमध्ये मिक्स करायला मी विसरली, तर आता थोडंसं बेसनचं पाणी करणार आणि त्यामध्ये ओतणार. इकडे थोडंसं बेसनचं पाणी केलं तर त्याला टाकून घेते, म्हणजे थोडा दहीला कढीला थोडा घट्टपणा येतो म्हणून.
जेवण करता करता मध्येच टी टाइम पण झालाय, कारण सुयोग आलेत आत्ताच गुरं घेऊन, तर आल्या आल्या त्यांना चहा लागतोच. म्हटलं मी पण थोडीशी घेते. खाली बसलं ना का जरा बरं वाटतं, कारण नाहीतर पाय असे ना दुखत राहतात. खुर्ची बिर्चीवर बसत नाही शक्यतो, मध्ये मध्ये खालीच बसते. पहिले आम्ही जेवायला पण खालीच बसायचो, पण आता कसं माऊ वगैरे असते त्यामुळे आम्ही टेबलवर बसतो. कारण माऊ का तशी ताटाजवळ येत नाही, पण कुठे एखादा केस वगैरे असला खाली जमिनीवर तर थोड्या थोड्या अशा शिरा काढून घेते. इकडे मी आता दोडक्याची चटणी बनवायला घेते. तर दोडक्याच्या शिरा मी काढून घेतल्या. तर इकडे मी ना, आणि मी हे पहिल्यांदाच बनवते त्यामुळे मला काय फारसं माहीत नाही चटणी कशी बनवतात, पण इकडे मी दोडकी तोडून अशी थोडं थोडा फ्राय करते. आणि इथे घेतलंय मिरची, आलं लसूण ठेचून, भाजून घेतलेला दोडका पण इथे ना मी आता असा ठेचून घेते. ठेचून घेतलंय सर्व आणि केवढूशी बघा झाले. तर फोडणीची तयारी करते. तेल तर तापलंय, त्यामध्ये टाकते मी जिरं, कांदा. कांदा थोडा परतून झाला की त्यामध्ये टाकायचा आहे हा ठेचलेला दोडका, मिरची, आलं आणि लसूण, आणि चांगलं शिजवून घ्यायचंय. म्हणजे शिजवून घ्यायचंय म्हणजे मी घेते, कारण ही रेसिपी मी सांगत नाही कन्फर्म की तुम्ही अशी बनवा म्हणून, कारण मीच पहिल्यांदा बनवते. जर चांगली झालीच तर सांगेन की बनवा तुम्ही पण, आधी मला ट्राय करू द्या. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकते. आणि आता थोडंसं पाण्याचा हपका मारते. आणि शिजवून घेते. तर हे बघा अशी झाली आहे दोडक्याची चटणी रेडी. पण ह्याचा रिव्ह्यू मी नंतर देईन जेवते वेळी. त्याच ह्याच्यामध्ये मी भेंडी फ्राय करायला ठेवले आणि एक साईडला इथे वांग्याची कापं सुद्धा ठेवते, म्हणजे एकदम होऊन जाईल.
आज भरपूर मेनू आहेत जेवणामध्ये. एकच वांग होतं, म्हटलं तर ठेवून काय करू, म्हणून म्हटलं हे करूया. असं काही दोघांना पण आवडतं आम्हाला खायला. आणि भेंडी पण चारच होती <laughs> तर फ्राय केली. ॲक्च्युली भेंडीचा रस्सा करायचा होता, पण हे काय एवढे आवडीने खात नाही, त्यामुळे त्यांना फ्राय आवडते.
इकडे बसले आता आम्ही जेवायला. ही केली आहे दोडक्याची चटणी, वांगी फ्राय, भेंडी फ्राय, भात आणि कढी. आता मी बसले जेवायला आणि मागे कपडे सुकतायत. तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा होता चटणीचा, तर ह्यांनी थोडासा खाऊन बघितली ना चटणी, चांगली झाली आहे नक्की सांगा.
मस्त झाले, छान झालं. हो हो, चटणी कोशिंबीर अशी मिक्स वाटते.
त्यां ते बोलतात की चटणी कोशिंबीर अशी वेगळी काहीतरी लागते, पण चांगली लागते टेस्ट. तर मी फर्स्ट टाईम केली, तर मी मगाशी टेस्ट केली होती, तर मला पण ती आवडली. पण अजून काय त्याच्यामध्ये जर चेंजेस असतील आणि तुम्हाला माहिती असतील दोडक्याची चटणी बनवायची, तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मी पुन्हा एकदा ट्राय करेन. हा माझा फर्स्ट टाईमच होता करण्याचा एक्सपिरियन्स. तर एवढी पण काही वाईट नाही झाली आहे, अशी थोडी चांगली झाली ना, चांगली झाली, त्यांना आवडली म्हणजे चांगली झाली असेल.
चांगलं आहे, मस्त आहे.
नाही तर त्यांना अशा सहसा गोष्टी वेगवेगळ्या काय ट्राय केलेल्या आवडत नाही, जे नेहमीचंच असतं आपलं ते आवडतं. तर चला जेवून घेते, तुम्ही पण जेवायला आमच्यासोबत दोडक्याची चटणी ट्राय करायला. दूध वगैरे काढून झालं आहे आणि राधा बाहेर चरायला गेली आहे. राधासोबत अजून एक गाय आहे नवीन, आणि हिला नाही सोडलं आहे कारण ही आत्ताच आली चरून, आत्ताच म्हणजे चार वाजता आली, त्यामुळे हिला नाही सोडलं. आता रवंत करू दे. सुयोग गेले डेअरीमध्ये आणि इथे मी आंबवण्याची तयारी केली. कोंबडी पण आतमध्ये झाकलेत, ही काय जायला मागत नाही ही बघा. आणि इथे सुयोगने चार कापून आणले रात्रीच्या वेळेस. रात्री म्हणजे आता आंबवण दिल्यानंतर घालणार, रात्री घालत नाही आम्ही, कारण रात्री रवंत करायला त्यांना वेळ देतो. सगळं आवरलं आहे माझं पण, भांडी वगैरे जी काय होती थोडीफार दुधाची ती घासली, आणि दुपारची जेवणाची होती एक दोन ताटं ती पण घासलेत. आणि मी आता उभी राहणार आहे इकडे, कारण की नवीन गाय आपली आहे तिला सोडलेलं आहे चरायला. नवीन गाय आम्ही कुठून घेतली तो व्हिडिओ आणि कधी आणली तो व्हिडिओ, हे दोन व्हिडिओ आहेत आपले, तर येतील लवकरच ते, तर तुम्ही तेव्हाच बघा.
आता ती तिकडे चरते, तर मी इथे थोडा वेळ उभी राहते, कारण की तिला पण सवय नाही ना, बाकीच्या आपल्या गायांना कशी सवय आहे झालेली आता. तर हिला माणसं लाग सगळ्यांनाच आमच्या गायांना माणसं लागतात स्टार्टिंगला, तसं हिला पण लागतात. काल पण तिला संध्याकाळी सोडलं होतं, तर मी इथे थांबली होती तिच्याजवळ. आम्हाला बघितलं तरच चर म्हणजे चरते, नाहीतर मग ओरडत राहते, कारण तिचं वासरूसुद्धा आतमध्ये आहे. आणि आपले व्हिडिओ आता सध्या ना एक एक दोन दोन दिवसमध्ये गॅप पडतो आहे, तर हेच रिझन आहे. नवीन गाय आल्यापासून जरा वेळ नाही मिळत आहे. जिथे सकाळी उठायचा टायमिंग होता त्याच्या पंधरा वीस मिनटं अर्धा तास पण आधी म्हणू शकता उठायला लागतं सकाळी. त्यानंतर दुपारी पण तासभर अशी झोप मिळत नाही एवढी. परत चार वाजता उठायला लागतं कारण दूध काढण्यासाठी, परत ती वासरं लुचाय लुचवायची असतात, त्यामुळे ना खूप वेळ जातो आणि व्हिडिओला मला टाईम मिळत नाही आहे. तर तुम्ही तेवढं ॲडजस्ट करा थोडे दिवस, कारण सुयोग पण सकाळी गुरं घेऊन चरवायला जातात ना. पहिले ते नाही जायचे, अधूनमधून फक्त बघायला जायचे, पण आता नवीन गाय आल्यापासून ते चरवायला घेऊन जातात सोबत. त्यामुळे माझी इकडे सगळी दमछाक होते कामामध्ये आणि थोडं आता थकल्यासारखं पण होतं आहे, पण ठीक आहे. नवीन गाय आल्याचा आनंद पण आहे आणि व्हिडिओ पण येतील रोजच्या रोज रेग्युलर, तर तेवढं ॲडजस्ट करा तुम्ही आणि तुम्ही समजून घ्यालच. तुमच्याशी बोलते पण माझं लक्ष तिकडेच आहे, म्हणजे कुठे ती जाऊ नये दुसरीकडे म्हणून, कारण हे सांगून गेले जरा लक्ष ठेव. तर भांडी वगैरे घासली जरा, दुधाची होतात ती, आणि मग पटकन आली पटापट पटापट आंबवण तयार करून. ते आले की मग काही टेन्शन नाही, ते नसले की जरा भीती वाटते, मग गुरांकडे मी लक्ष देऊनच असते. मग ते एकदा आले की मला टेन्शन नसतं. मग मग मी काय आपल्या आतमध्ये कामं करत राहते, कारण कसं होतं माहिती आहे, आतमध्ये काम करत बसलं ना तर मग बाहेर आत बाहेर आत असं ना दोन्हीकडे लक्ष देता येत नाही. कुठला तरी एकच काम आपण करू शकतो, एकतर बाहेर उभं राहू शकतो, नाहीतर मग आतमधलं काम आतमध्ये काम करू शकतो. आणि माऊ बघा कुठून आली, त्या जंगलातून आली धावत. ती एक उंडगी नुसती फिरत असते फिरत असते, आज दुपारभर पण ती बाहेरच आहे. आणि मी सकाळी दोडक्याची जी चटणी बनवली होती ना, तर तो दोडका बहुतेक आहे ना जून होता, थोडा जून होता, जास्त नव्हता, त्यामुळे ना प्रॉपर असं चटणी झाली नव्हती. नाहीतर जर कोवळा असता ना तर चटणी टाईप असं झालं असतं, म्हणजे एकदम असं स्मॅश झालं असतं. पण दोडका जून असल्यामुळे तो स्मॅश नाही झाला, थोडा अख्खा अख्खा राहिला, पण ठीक आहे, टेस्ट तर चांगली झाली होती. दुधीच्या इकडे हे बघा अजून एक ना एक्स्ट्रा शिरी लावली, कारण की वेली ना खाली म्हणजे वर जाऊन पुन्हा अशा खाली येत आहेत, खाली फिरतायत, त्यामुळे शिरी लावली आहे जेणेकरून शिरीच्या सहाय्याने त्या परत वरती जातील. हे बघा, आणि ना दुधीची वाढ ना खूप फटाफट होते. हे बघा पानं ना गुंतली आहे त्याच्यामध्ये म्हणून. हे बघा कालच तुम आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला असेल तर तो केवढा छोटा होता आणि हा बघा केवढा मोठा झाले. पटापट वाढतात पटापट. अजून एक होता बरं, हां इथे खाली तोंडलीची वेल होती, त्याला पण ह्यांनी शिरी लावलेली आहे. म्हणजे बघा ती वेल शिरीच्या आधाराने वरती जाईल. हे पण आले डेअरीतनं जाऊन, डेअरीतनं जाऊन आलात ना म्हटलं. नवीन गाय दाखवली नाही आहे, फक्त सांगितली. आपण व्हिडिओ बनवले तेव्हा दाखवू ना ते करून, त्यामुळे
आले की
नाही आहे तिकडे चरते राधा आणि ती काय तिथे आतमध्ये नाही नाही इथं गेले रोजच्या जागेत तिकडे ह्या साईडला.
कुठे? पलीकडे? इकडे मागे.
हां ते बघा त्यांचं पण निरीक्षण चालू आहे, काय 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 कुठे शिरी लावायचं, कुठे वेल खाली पडलेली वरती ठेवायची. मग वगैरे आटपून आता चहा घ्यायला बसलोय, तर चहा घेते, या तुम्ही पण चहा घ्यायला. आता सर्व निवांत आहे, घरात धुरी केली आहे त्यामुळे डोळे असे बारीक होत आहेत. तर चला मग व्हिडिओ पण आता इथेच एंड करते, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.